मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना दोन हजार चोवीस शासन अन्न अन्न नागरी पुरवठा व संरक्षण विभाग मंत्रालय मुंबई त्यांच्याकडे शासन निर्णय दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस अनुभव मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध होऊन देण्याबाबत निर्णय घेतलेला आहे सदर शासन निर्णयामध्ये केंद्र शासनाच्या मान्य प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मान्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेच्या प्राप्त लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्पन मोफत मोफत उपलब्ध करून देण्याचे आहे लाभार्थ्यांची पात्रता सदर योजनेचा लाभार्थी लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे दोन प्रधानमंत्री उज्ज्वल उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एक लाभार्थी पात्र असेल चार या शासन निर्णयाप्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ मिळणार आहे सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नंतर विभक्त केल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाही ना। मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत लाभ लाभार्थ्यांना डी पी टीद्वारे द्वारे पैसे जमा करण्यात असल्याने सर्व लाभार्थ्यांनी आपले बँक खाते आधार संलग्न करावे व ही कवायचे करणे आवश्यक आहे या एस अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे मी त्यांना